आणि मी तुम्हाला लिहून देतो की हा प्रकल्प देशातला पहिला प्रकल्प आहे. दुसरा प्रकल्प करण्याचा माझा विचार आहे, तो अलाहाबाद Prayagraj ला असाच पूल बांधतोय आम्ही गंगेवर, तिथेही पण आहे. पण हा प्रकल्प जो आहे बघण्याकरता गोव्याला लोक जसे अन्य कारणाकरता येतात तसं हा प्रकल्पातून वरती गेल्यावर पूर्ण Goa आणि समुद्र दिसणार आहे, ते बघण्याकरता लोक विशेष रूपाने येतील, याचं एवढं चांगलं आकर्षण राहणार आहे. त्या ठिकाणी तुम्ही ठरवा की तिथे कोणतं फूड मिळालं पाहिजे, त्या ठिकाणी आपली गोव्याची संस्कृती, इथला इतिहास, याची माहिती कशी मिळाली पाहिजे. आणि याला कॅप्सूल लिफ्ट लावली आहेत, त्याची स्पीड देखील किती असली पाहिजे ते पण मी त्यांना त्यावेळी सांगितलं की बसल्यावर लगेच सेकंदात वरती पोहोचलं पाहिजे, म्हणजे मिनिटाच्या वरती पण वेळ लागायला नको. त्यामुळे आज बाजूला पार्किंग आहे, रेस्टॉरंट्स आहेत, बसेस उभ्या राहणार आहेत आणि नावेतून बसून मग तिथे जाऊन मग कॅप्सूलवरती जाणार आहेत लोक. आता या डिझाईनमध्ये तुमच्या तुम्हालाच हा प्रकल्प दिलेला आहे. अतिशय उत्तम असा एफेल टॉवरशी तुलना करता येईल अशा प्रकारचा हा प्रकल्प आज होतो आहे. आणि हा केवळ गोव्याकरता नाही तर हा भारताकरताही नाही तर जागतिक दर्जाचा होतो आहे. आणि पर्यटन हे असं क्षेत्र आहे की ज्यातलं फॉर्टी नाईन पर्सेंट एक्सपेंडिचर हे रोजगार निर्माण करण्याकरता खर्च होतो.